नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सगळीकडे गणेशोत्सव अगदी उत्साहात सुरू आहे. अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पाला आपण निरोप देतो, त्याचं विसर्जन केलं जातं आणि पौर्णिमेनंतर सुरू होतो तो पंधरा दिवसाचा काळ म्हणजे पितृपक्ष. तर हा जो व्हिडिओ आहे तो संपूर्णतः पितृपक्षाबद्दल माहिती देणारा व्हिडिओ आहे. कारण मी साधारण असं अनुभवलंय, म्हणजे जे मी ऑब्झर्व केलंय त्याच्यावरून माझ्या असं लक्षात आलं की या पितृपक्षाबद्दल थोड्या लोकांना तर माहिती नाही आहे आणि जितकी माहिती लोकांपर्यंत पोचलेली आहे ती फार कमी माहिती पोचलेली आहे. म्हणून विचार केला की आपल्या Peace Admirers ह्या चॅनलवर एक पितृपक्षावरती एक व्हिडिओ करावा. तर ह्या व्हिडिओमध्ये नेमकं तुम्हाला मी काय सांगणार आहे, हा व्हिडिओ अगदी महत्त्वाचा, खूप काही गोष्टी तुम्हाला ह्यात माहिती पडणार आहेत, त्यासाठी मी सगळे पॉईंट्स अगदी व्यवस्थित लिहून घेतलेले आहेत आणि ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर नेमकं मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय सांगणार आहे, पितृपक्ष म्हणजे नेमकं काय, हा पितृपक्ष म्हणजे नक्की कोणता काळ, ह्या पितृपक्षात काय केलं जातं, हे कार्य कोणी करायचं, पितृपक्षात नेमकं काय करायचं आणि का करायचं, हे जे पितृपक्षातलं जे श्राद्ध करतात ते नेमकं करायचं कधी, पंधरा दिवसाचा काळ आपल्या सर्वांनाच माहिती आहे, पण ते नेमकं करायचं कधी, ह्या पंधरा दिवसातल्या शुभ तिथी कोणत्या, बरं शुभ तिथी आहेत त्यातल्या त्यात वर्ज्य तिथी कुठल्या, म्हणजे कुठल्या अशुभ तिथी आहेत, विशिष्ट तिथी कुठल्या आहेत. परत ह्या वर्षी ह्या पितृपक्षात एक खास असा मुहूर्त आहे तो कोणता, तेही मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हे जे पितृपक्षाचं कार्य आहे ते दिवसात नेमकं कोणत्या वेळेस करावं हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर जसं मी सांगितलं की ह्या व्हिडिओमध्ये पितृपक्षाबद्दल तुम्हाला भरपूर माहिती मिळणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा अशी सर्वांना कळकळीची विनंती आहे. कारण पितृपक्षातलं जे हे श्राद्ध आहे ते हे खूप महत्त्वाचं कार्य आहे, खूप असं इम्पॉर्टंट कार्य आहे. तर त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती आधी जाणून घ्या आणि नंतर त्याप्रमाणे ते कार्य करा. तर सुरू करूया आपली पितृपक्षाबद्दलची माहिती. माहिती देण्याआधी मी एक खास व्यक्तीचा उल्लेख ह्या व्हिडिओमध्ये करू इच्छिते, ते म्हणजे माझे Astrologer आणि माझे गुरु उत्तम गावडे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी या व्हिडिओच्या शेवटी आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी शेअर करीन. ह्या व्हिडिओमध्ये जी काही मी माहिती तुम्हाला पुरवते ती त्यांच्या गायडन्स खाली मी मिळवलेली आहे.
तर सुरू करूया आपला हा व्हिडिओ. तर पितृपक्ष म्हणजे नेमका कोणता काळ? भाद्रपद महिन्यामध्ये शुक्ल पक्षात साजरी केला जातो तो गणेशोत्सव, चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत अकरा दिवसाचा काळ हा आपला गणेश उत्सवाचा काळ. त्याच्यानंतरच्या पौर्णिमेनंतर सुरू होतो कृष्ण पक्ष. प्रतिपदेपासून अमावस्यापर्यंत पंधरा तिथी येतात. पण आपला पितृपक्षाचा जो काळ आहे तो पंधरा दिवसाचा नसून सोळा दिवसाचा आहे. होय, हेही फार कमी लोकांना माहिती आहे. हा सोळावा दिवस कुठला ते मी तुम्हाला जशी जशी माहिती मी देत जाईन तर हा सोळावा दिवस कुठला तेही तुम्हाला समजेल. म्हणून म्हटलं व्हिडिओ नीट पहा, शेवटपर्यंत पहा. तर पितृपक्ष हे जे सुरू होतं प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत आणि एक सोळावा दिवसही त्याच्यात येतो. बरं, तर हे पितृपक्ष का केलं जातं? ह्या पितृपक्षातलं श्राद्ध का केलं जातं? आपण आपल्या धर्मामध्ये पुनर्जन्म मानतो आणि आपण व्यक्ती जेव्हा मरण पावतो आपण असं मानतो की फक्त शरीर नष्ट होतं, आत्मा जिवंतच असतो, म्हणजे अमर असतो. तर त्या आत्म्यांना मुक्ती मिळणं खूप आवश्यक असतं. काही आत्म्यांना मुक्ती मिळते, काही आत्मे अतृप्त राहतात. तर ह्या अतृप्त आत्म्यांना मोक्ष मिळण्यासाठी ह्या पितृपक्षामध्ये श्राद्ध केलं जातं. बरं, पितृपक्षामध्ये श्राद्ध केलं जातं. तर हे श्राद्ध कधी केलं जातं? साधारणतः इथे लोक काय करतात की ज्या तिथीला ज्या तिथीला एखादा व्यक्तीचा स्वर्गवास झालेला असतो त्या तिथीला त्याचं श्राद्ध केलं जातं. पण आपल्याला ह्या तिथी जास्तीत जास्त आपल्या आजोबांपर्यंतच्या पिढीच्या माहिती असतात, म्हणजे जास्तीत जास्त दोन ते तीन पिढीपर्यंतच आपल्याला या तिथी माहिती असतात. पण हे जे पितृपक्षातील जे श्राद्ध असतं ते फक्त आपल्या आधीच्या पिढीसाठी नसतं, तर हे आपल्या संपूर्ण घराण्यातील आत्म्यांच्या तृप्तीसाठी असतं. तर युज्वली आपण काय करतो, आपण समजा एखाद्या व्यक्तीचा स्वर्गवास समजा पंचमी तिथीला झाला असेल तर आपण पंचमी श्राद्ध करतो, त्या दिवशी त्याचा श्राद्ध केलं जातं. काही यांच्यामध्ये पहिल्या वर्षी म्हणजे समजा व्यक्तीला जाऊन एक वर्ष पूर्ण झाला नसेल तर त्यांचं श्राद्ध पहिल्या वर्षी प्रतिपदेला केलं जातं, म्हणजे पहिल्या दिवशीच केलं जातं. पण जसं मी तुम्हाला सांगितलं की हे जे पितृपक्षातील श्राद्ध आहे ते आपल्या संपूर्ण घराण्यातील आत्म्यांच्या मुक्तीसाठी आहे, त्यांना मोक्ष मिळावा म्हणून हे श्राद्ध आहे. शास्त्र असं सांगतं की प्रतिपदेपासून संपूर्ण सोळा दिवस हे श्राद्ध कार्य करावं, कारण आपल्याला त्याच्या आधीच्या पिढीमध्ये कुठली व्यक्ती कधी गेलेली आहे ह्याची तिथी आपल्याला माहिती नसते. त्यासाठी जर तुम्हाला पितृपक्ष अगदी शास्त्रयुक्त पद्धतीने जर करायचं असेल, पाळायचं असेल, जर हा विधी करायचा असेल तर प्रतिपदेपासून संपूर्ण सोळा दिवस हा विधी करायचा आहे. सोळावा दिवस कुठला सांगते. बरं, आता ज्यांना हे सोळा दिवस शक्यच नसते, अगदी नाही हो, पॉसिबल नाही आहे, खरंच खूप कठीण आहे, ठीक आहे, त्यांच्यासाठी आपल्या शास्त्रात एक छोटीशी सोय केलेली आहे. ज्यांना हे सोळा दिवस जर जमत नसतील तर त्यांनी हे श्राद्ध पंचमी, अष्टमी, दशमी, द्वादशी आणि अमावस्या ह्या पाच तिथीला करावं. पंचमी, अष्टमी, दशमी, द्वादशी आणि अमावस्या. बरं, पाचही तिथी जर जमत नसतील, अगदी शक्यच नसेल, मुद्दाम टाळू नका, पण जर जसं मी सांगितलं की शास्त्रयुक्त जसं किंवा करेक्ट पद्धतीने जर करायचं असेल तर सोळा दिवस करा. अगदीच खरंच नाही जमत असेल तर हे पाच दिवस करा. आणि त्याहूनही जर हे पाच दिवसही जर जमत नसतील तर सर्व पितरी अमावस्या ह्या दिवशी करा. असं म्हणतात की सर्व पितरी अमावस्याच्या दिवशी आपले सगळेच पितर भूतलावर वावर करत असतात, म्हणजे त्यांच्या त्यांच्या घराण्यात त्यांचा वावर असतो. मग त्या दिवशी हे श्राद्ध कार्य नक्की करा, जेणेकरून तुमच्या घराण्यातील गेलेल्या व्यक्तींच्या आत्म्यांना मोक्षप्राप्ती होईल. बरं, आता पुढचं, ह्या ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या तिथीमध्ये सगळ्यात श्रेष्ठ तिथी म्हणजे भरणी, भरणी श्राद्ध. भरणी श्राद्ध म्हणजे भरणी नक्षत्र ज्या दिवशी येतं ह्या पंधरा दिवसात, त्या दिवशी केलेलं श्राद्ध सगळ्यात श्रेष्ठ श्राद्ध. आणि ह्या जर भरणी नक्षत्रा दिवशी जर तृतीया तिथी आली तर लक्ष्मी योग होतो, म्हणजे त्या घराण्याची भरभराट होते. तर भरणी श्राद्ध हे सगळ्यात श्रेष्ठ श्राद्ध. बरं, त्याच्यानंतर येतं प्रतिपदा, षष्ठी आणि एकादशी, या मध्यम तिथी आहेत, म्हणजे एक मध्यम फळ देणाऱ्या या तिथी आहेत. चतुर्दशी ही अशी तिथी आहे, ती वर्ज्य तिथी आहे, म्हणजे त्या दिवशी श्राद्ध करू नये. जर तुम्ही संपूर्ण सोळा दिवस श्राद्ध करत असाल तर चतुर्दशीला श्राद्ध करावं, तो दिवस टाळू नये. पण जर तिथीनुसार तुम्ही जर श्राद्ध करत असाल तर चतुर्दशीचं श्राद्ध अमावस्येला करावं.
मग चतुर्दशी ह्या तिथीला कोणत्या व्यक्तींचं श्राद्ध करावं? ज्या व्यक्ती ॲक्सिडेंटमध्ये गेल्या असतील किंवा युद्धामध्ये गेले असतील किंवा ज्यांच्यावर शस्त्राचा वार झालाय, कुठल्या तरी शस्त्राने मरण पावले असतील, तर फक्त अशा व्यक्तींचं श्राद्ध चतुर्दशीला करावं. अन्यतः चतुर्दशी तिथी वर्ज्य करा आणि अमावस्येला श्राद्ध करा. तर आता येऊया सोळाव्या दिवसाकडे. आपलं धर्मशास्त्र किती डीप विचार करतं बघा. हा जो सोळावा दिवस आहे ना, तो आहे मातामह श्राद्ध असा दिवस. हा दिवस आहे घटस्थापनेचा दिवस, म्हणजे अमावस्येच्या नंतरचा दिवस. तर हा मातामह श्राद्ध म्हणजे काय? तर ह्या दिवशी तुमच्या आईकडील पितरांचं श्राद्ध केलं जातं. ह्या दिवशी जर तुम्ही श्राद्ध कार्य केलात तर आपल्या आईकडील घराण्यातील पितरांची शांती होते, त्यांना मोक्ष मिळावा म्हणून ह्या दिवशी हे मातामह श्राद्ध करावं. बघा, धर्मशास्त्रात आपल्या आईकडील माणसांसाठी पण एक दिवस त्यांनी ठेवलेला आहे. बरं, आता हे श्राद्ध करायचं कोण? शास्त्र मानतं की मुलांनी करावं. हे जे काही धर्मकार्य पूर्वजांचे आहेत ते मुलांनी करावे, पण हा हार्ड अँड फास्ट रूल नाही आहे. आपल्या शास्त्रात त्याचीही खूप छान सोय केलेली आहे. आता मुलगा नसेल, मुलीनी केलं तरी चालतं, सुनेनी केलेलं चालतं, नातवानी केलेलं चालतं, बहिणीनी केलेलं चालतं. तर ब्लड रिलेशनमध्ये ज्या व्यक्ती असतील, म्हणजे हयात असतील, त्यांना आपल्या गेलेल्या व्यक्तींचं श्राद्ध करायचं आहे, तर ह्या ब्लड रिलेशनमध्ये ज्या कोणी व्यक्ती असतील त्यांनी हे श्राद्ध कार्य केलं तर चालतं. आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, हे जे श्राद्ध कार्य आहे ते करायचं कसं? युज्वली आपण काय करतो, आपण सर्व स्वयंपाक करतो, एक पान मांडतो आणि ते आपल्या घरावरती, कौलावरती, टेरेसवरती ठेवतो. कशासाठी? तर कावळ्यांनी येऊन ते ग्रहण करावं. कारण आपली अशी मान्यता आहे की पूर्वजांचे आत्मे कावळ्यांच्या रूपात येऊन ते अन्न खाऊन जातात, तृप्त होतात. बरं, त्यातल्या त्यात आपण त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवतो, एक पान ठेवतो. ही सर्वसामान्यतः केली जाणारी पद्धत. पण ॲक्च्युअल पद्धत आहे ती म्हणजे ब्राह्मणाला बोलून त्याच्या हस्ते हे श्राद्ध कार्य करावं.
हे श्राद्ध कार्य करणारे ब्राह्मण ॲक्च्युली वेगळे असतात. म्हणजे जे सत्यनारायण पूजेसाठी, वास्तुशांतीसाठी हे जे कार्य करणारे जे ब्राह्मण असतात ते हे कार्य करत नाही. म्हणजे श्राद्ध कार्य किंवा कोणी गेलेल्यांचे काही दिवस कार्य असतात, हे कार्य हे ब्राह्मण करत नाहीत. आणि हे जे श्राद्ध कार्य करणारे जे ब्राह्मण असतात ते हे पूजाविधीचे कार्य करत नाहीत. ॲक्च्युली अशी पूर्वीची पद्धत आहे. तर हे श्राद्ध कार्य करणारे ब्राह्मण शोधा आणि त्यांच्या हस्ते हे सोळा दिवस किंवा जे अमावस्येचं जे काही तुम्ही श्राद्ध करता त्यांच्या हस्ते करा. ही योग्य पद्धत आहे. ह्याच्यानंतर येतो आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, हे श्राद्ध कार्य करण्याची वेळ. होय, ह्यालाही एक विशिष्ट मुहूर्त आहे. आपण काय करतो, थोडंफार आपल्या सोयीनुसार, काही जणांना सकाळी गडबड असते, जायचं असतं, बाहेर जायचं असतं, ऑफिस असतं, काम असतं, तर त्यांनी काय करतात, सकाळी लवकर उठून लवकर लवकर स्वयंपाक उरकतात, पान ठेवतात, श्राद्ध कार्य झालं आणि आपापल्या कामाला निघून जातात. काही जण आपल्या वेळेनुसार स्वयंपाक वगैरे सगळं संपवून जेवणाच्या वेळेला एक पान वरती ठेवतात. बरं, पण ह्याला एक विशिष्ट मुहूर्त आहे, एक विशिष्ट काळ आहे आणि तो काळ म्हणजे अपराह्न काळ. तर हे काळ कोणते? सूर्योदय ते सूर्यास्त, सूर्योदय ते सूर्यास्त ह्याचे पंधरा भाग केले जातात आणि प्रत्येकी तीन तीन भाग असा मिळून एक काळ होतो. तर हे काळ म्हणजे प्रातःकाळ, संघव काळ, मध्यान्ह काळ, अपराह्न काळ आणि सायंकाळ किंवा संध्याकाळ. तर हे झाले पाच काळ. किंवा आपण सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतचा जो दिनमान आहे तो तुम्ही पाचने डिवाइड करा आणि प्रत्येकी एक एक भाग हा एक एक काळाचा येतो. फर्स्ट येईल तो प्रातःकाळ, नंतर येतो तो संघव काळ, नंतर येतो तो मध्यान्ह काळ, नंतर येतो तो अपराह्न काळ आणि सायंकाळ. तर ह्या श्राद्धविधीसाठी आपल्याला अपराह्न काळ हा काळ वापरायचा आहे. युजली काय होतं, बऱ्याचदा हे संघव काळात किंवा मध्यान्ह काळात केलं जातं, पण अपराह्न काळ जो हा काळ आहे तो ह्या श्राद्धविधीसाठी वापरावा. ह्या वर्षीचा हा जो टाईम आहे तो साधारणतः दोन वाजून तीस मिनिटांनी ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत, म्हणजे अडीचपासून ते पाचपर्यंत साधारणतः ह्या काळात तुम्ही हे श्राद्ध कार्य करू शकता.
स्वयंपाक वगैरे आधी करू शकता, सगळं आधी करू शकता, पण जे हे श्राद्धाचा जो विधी असतो, जर तुम्ही ब्राह्मणाला वगैरे जर बोलून ते कार्य जर करणार असाल तर अडीच ते पाच ह्या वेळेत हे कार्य करावं. तर ह्या श्राद्ध विधीसाठी अपराह्न काळ हा योग्य काळ आहे. आता ह्या वर्षी जसं मी सांगितलं की ह्या वर्षी ह्या पितृपक्षामध्ये एक खास योग येणार आहे. खास योग येणार आहे तो म्हणजे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी, आणि तो योग म्हणजे गजछाया योग. गजछाया योग म्हणजे चंद्र आणि सूर्य दोन्हीही हस्ता नक्षत्र ज्या दिवशी येतात तो होतो गजछाया योग. तर ह्या वर्षी हा जो योग आहे तो आहे दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटापासून ते सूर्यास्तापर्यंत. तर ह्या काळात ह्या काळात तुम्ही दानधर्म करू शकता, श्राद्ध कार्य करू शकता, परत तीर्थस्नान करू शकता. पण श्राद्ध कार्याला ह्या दिवशी आपला अपराह्न काळच वापरायचा आहे. तर मला वाटतं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पितृपक्षाची माहिती मिळाली असेल. तर ही माहिती फक्त आपल्यापुरता मर्यादित ठेवू नका, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जसं मी सांगितलं की या पितृपक्षाबद्दल एकतर सर्वांना माहिती नाही आहे आणि ज्यांना माहिती आहे त्या सर्व लोकांना ही संपूर्ण माहिती नाही आहे. तर ही संपूर्ण माहिती, योग्य माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि हे जे पितृपक्षाचं जे मी श्राद्धकार्य सांगितलं ते अवश्य पार पाडा. जर पूर्ण सोळा दिवस जमत नसेल तर ॲटलिस्ट सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तरी हे श्राद्धकार्य करा. आणि अशा माहितीपूर्वक व्हिडिओच्या अपडेट्ससाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशा व्हिडिओचे अपडेट्स मिळत राहतील. हा व्हिडिओ पेशन्स ठेवून शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.